तर बघा काय बातमी आहे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे राज्य सरकारकडून राज्यातील सर्वच शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लवकरच एक मोठा निर्णय घेतला जाणार आहे खरे तर सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता नुकतं तीन टक्क्यांनी वाढवला आणि या वाढीमुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता अठ्ठावन्न टक्क्यावर पोहोचला असून नव्याने लागू करण्यात आलेली वाढ जुलै महिन्यापासून लागू आहे दरम्यान केंद्रातील सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता सुधारित करण्याचा निर्णय घेतल्यानंतर देशभरातील राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता सुधारित केला जात आहे मात्र अद्याप महाराष्ट्र कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता काय वाढलेला नाही कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून भत्ता वाढीची आग्रही मागणी उपस्थित करण्यात आली आहे दरम्यान महाराष्ट्र राज्यात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा मागे भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला आहे राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने याबाबतचा शासनाने नुकताच निर्गमित केला असून या कर्मचाऱ्यांना देखील जुलै महिन्यापासून मागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे आता राज्य सरकारी कर्मचारीसुद्धा केंद्राच्या धर्तीवर मा मागे भत्ता वाढ होण्याची वाट पाहत आहे सध्या राज्यातील कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने मागे भत्ता मिळतो आहे आता नवीन वाढीनंतर मागे भत्ता अठ्ठावन्न टक्क्यावर पोहोचणार आहे त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि पेन्शन दरकाच्या मासिक पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल आणि त्यांना आर्थिक दिलासा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे पहिल्यांदा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा त्यानंतर राज्यात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा आणि मग राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता सुधारित केला जात असतो त्यानुसार आता लवकरच राज्य सरकार आपल्या सा... सा... कर्मचाऱ्यांचा साम कर्मचाऱ्यांना समान लाभ देणार आहे राज्य कर्मचाऱ्यांचा मागे पत्ता तीन टक्के वाढवला जाईल आणि ही वाढ जुलै महिन्यापासून प्रभावी राहणार आहे दरम्यान राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जाहीर झाल्यामुळे आचारसंहितेची प्रक्रिया सुरू आहे पंचायत समिती जिल्हा प परिषद नगरपालिका महानगर नगर महानगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांसाठी आरक्षण सोडतही जाहीर करण्यात आली आहे त्यामुळे आचारसंहिता लागू झाल्यानंतर सरकारला कोणतीही आर्थिक निर्णय घेता येणार नाही त्यामुळे कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकार निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच डी ए अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे असा अंदाज वर्तवला जात आहे महत्वाची बाब म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता अठ्ठावन्न टक्के करण्याबाबत प्रस्ताव या महिन्याच्या अखेरीस मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी सादर केला जाणार आहे अशी शक्यता आहे विशेष म्हणजे मागे भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार असल्याने मागे भत्ता फरकाचा पण लाभ मिळणार आहे दरम्यान या निर्णयामुळे राज्यातील सुमारे सतरा लाख कर्मचारी आणि आठ लाख पेन्शनधारकांना थेट आर्थिक लाभ मिळणार आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर दिसली एवढं सुद्धा आवडला असेल लाईक करा शेअर विसरू नका धन्यवाद